उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह धडकत असल्याने मध्य महाराष्ट्रात थंडीची लाट कायम आहे. आज 2 डिसेंबर रोजी राज्यात अंशतः ढगाळ हवामानासह हुडहुडी कायम राहण्याचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रात थंडीच्या लाटेची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. राज्यात हुडहुडी कायम असून पहाटे धुक्यासह दव पडतंय. सोमवारी म्हणजेच काल 1 डिसेंबर रोजी धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यातील निच्चांकी 7 अंश तापमानाची नोंद झाली. निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 7.7 अंश सेल्सिअस तर परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात 8.4 अंश तसंच जेऊर, अहिल्यानगर, पुणे, नाशिक येथे पारा 10 अंश व त्यापेक्षा खाली आल्याने हुडहुडी वाढली आहे. दरम्यान सोमवारी म्हणजेच काल 1 डिसेंबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये कोकणातील रत्नागिरी येथे 34 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. आज 2 डिसेंबर रोजी मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर जिल्ह्यात थंडीची लाट येण्याची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात गारठा कायम राहणार आहे.